आज सकाळपासूनच कल्याण डोंबिवलीमध्ये पावसानं पुन्हा एकदा आपली हजेरी लावलेली आहे. कालपासूनच कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे कल्याण डोंबिवलीतील रस्ते हे जलमय झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. तर दुसरीकडे कल्याण पूर्वेकडील पिसवली या गावामधील 200 ते 250 घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. या गावातील नाल्याचा प्रवाह संबंधित विकास कामादरम्यान बदलल्यामुळे ही परिस्थिती उद्भवल्याचं काही स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे.
ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सविता पाटील आहे.
हा, तुमची कुठली चाळ आहे? किती घरामध्ये पाणी शिरलं?
ही श्री कंस्ट्रक्शन चाळ आहे.
काय परिस्थिती आहे?
पूर्णच ह्याच्यामध्ये पाणी तुंबलेलं आहे. इतक्या 15 वर्ष झाले आम्ही राहायला होतो आहे, पण इतके वर्ष कधीच नाही पाणी साचलं. ह्या वर्षीच पाणी आलेलं आहे. हे नाला हे केल्यामुळे आमच्या इकडे पाणी आलेलं आहे. नाल्याचं काम पण त्यांनी करून घ्यायचं.
किती घरामध्ये पाणी आहे?
पूर्ण या श्रीमध्ये सगळ्याकडे पाणी आहे. धनश्री वगैरे सगळीकडे पाणी साचलेलं आहे.